जेवण तयार होता आणि इकडे बाकीचे लोक जेवूक बसले आतमध्ये. गणपती बाप्पा विराजमान झालेत. इकडे दुकानं वगैरे आहेत, प्रसाद वगैरे. मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो रेवंडीच्या राजाच्या दर्शनाक. आज शेवटचा दिवस हा आणि आज आम्ही गेलेलो नाही, तर म्हटलं आज जाऊया शेवटच्या दिवशी. आमका उशीर पण झालो, आता वाजलो जवळजवळ एक वाजलो. आम्ही कामाक गेलो, खाली कुर्ल्याक गेलो, धंद्यासून इलो आणि मग आता चाललो सृष्टी आता आणि मी. तर चला, आज महाप्रसाद वगैरे पण असलो. ॲक्च्युली महाप्रसाद रोज असता, पण आम्ही आज महाप्रसाद घेऊ जातो. तर चला जाऊया. लकी कांबळीनी पण फोन केल्यानी, इलच नाही यंदा, तर म्हटलं आज येत आहे, चला त्यांका पण भेटूया. हे बघा, आम्ही इलो आता भद्रकाली मंदिरात आणि आमच्या गावातली पण सगळी इली आहे. ती बघा रिक्षा करून इली स्पेशल. आणि आम्ही आता जातो मंदिरात. चला चल पटापट, जेवणाक लाईन लागली. तर आपण येऊन पोचलो मंदिरात, जेवणाची लाईन लागली आहे. आधी जाऊन दर्शन घेऊया. कार तारक कांबळी आज पहिला, आज उशीर झालो, शेवटच्या दिवशी इले, जाते दर्शन घेतोय. पूर्ण महाप्रसादासाठी लाईन लागली आहे. हे बघा, या साईडला महाप्रसाद चालू आहे आणि पूर्ण लाईन महाप्रसादासाठी. आधी दर्शन घेऊया आणि नंतर महाप्रसादाक जाऊया. हे सगळे आमच्या हडियतले आहेत मित्र आपलं. स्पीकर चालू आहे. ॲक्च्युली कॉपीराईटचा मोठा टेन्शन हा, बघूया.
काय म्हणताय? तुमचे आशीर्वाद. होय, घेतलं, दर्शन घेतलंय. नाही, या साईडला सगळे जेव्हा महाप्रसाद घेतात. हे बघा काका, लकी कांबळेंचे काका आणि आमचे काका. नमस्कार.
नंतर भेट.
होय होय काकी, एवढ्या लवकर? लकी कांबळेंची आई, यांका सगळेजण ओळखता तुम्ही. मंदिराच्या मागच्या बाजू आणि इकडे किती दिवस जेवणाची तयारी चालू, महाप्रसाद. काय म्हणता? हे सगळे आपले मित्र परिवार आहेत. इकडे जेवण चालू आहे. शाळेतली मुळा बसली, जेवण तयार होता आणि इकडे बाकीचे लोक जेवू बसले आतमध्ये. ही आमची सगळी अडीवाली. झाला, सुरुवात करा. जेव जेवण बनवणार आहे ना तुम्ही? डायरेक्ट बसला सर, आम्ही अजून बाकी आहो. रस्ते यायला. हा दमले तो आहे बघ, हाय बघ, मी बसते आता. होय. इकडे शाळेची मुलं बसली. काय गो ते मित्र माझे वर्गमित्र दोघे पण. हे मी पण बसते आता तुमच्याबरोबर. हा, वर्गमित्रांच्या पंक्तीत नंबर लावल्यान. जेव तू जेव. विकास हे पण एक माझा वर्गमित्र. हे बघ, हे बघ एक जेव सुरुवात करतो. डाळ भात, पुरी, वाटाण्याची भाजी, मोदक, सोजी आणि लोणचा आणि श्रीखंड.
थांब, वाढते लोणचा.
अरे झाला आता, हे दिसला काय ना. आणि ह्या पाणी.
चला आता मी सुरुवात करतोय. आमचा जेवण झाला आणि अजून बरीचशी लाईन बाकी आहे बघ खालीपर्यंत बरीच गर्दी आहे. आम्ही इकडे आतमध्ये जेवलो त्यामुळे लवकर झाला आमचा. अजून बरीच लाईन बाकी आहे. आम्ही जेवलो, नंबर लावलो पट करून आतमध्ये बसलो नाही. इकडे अजून लाईन बाकी असा वाढली. हे सगळे आमचे हडीवाले. हो तोंड लपवतो आता, जेव केलंच नाही तोंड खेकायला लपव खाया बरोबर नाही तर काय काय रे बरं मी नंबर लावलास. इकडे अजून लोक जेवतात, आपण लकीक शोधूया. इकडे विसर्जनाची तयारी, डीजेचा सेटअप लावतात. बाबू लक्ष्मीकांत कांबळी, malvani life. हे काय विसर्जनाची तयारी? किती वाजता? चार वाजता विसर्जनाक सुरुवात होईल. इकडे दुकानं वगैरे आहेत, प्रसाद वगैरे. विनोद आपल्या मासेमारीसाठी याची खूप मदत, आपल्या जाळी बिळी विनोदच देता. चल शिनाने हत यंदा होय ना, मग काय नाही, म्हणजे यंदा खाऊ खत आपल्या.
हो येतलेच माझे. आठ दहा दिवसात येतले. होय रे, घेऊन जा ना.
चल चला मग चल.
ये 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 ये.
अजून पण जेवणाची लाईन भरपूर मोठी आहे. आता पूर्ण अशी मंदिरं गोल होत इली लाईन, आणि मग अशी इथेच होती, आता पूर्ण त्या साईडने अशी गोल लाईन झाली. आणि अजूनही लोक येतात महाप्रसादासाठी. तर आपलं महाप्रसाद घेऊन झालो आणि आपण निघूया आता घरी. चल तर मित्रांनो आम्ही आत्ता येऊन पोचलो घरी. आता बरीच गर्दी होती तिकडे, पण आमका आपल्या लवकर नंबर लागलो, लवकर जेवण वाढल्याने आणि आम्ही येलो घरी. आणि आता थोडा आराम करायचो. संध्याकाळी विसर्जना बघू, आपल्या शक्य झालं तर विसर्जनाक पण जाऊया, पण गॅरंटी कमी. तर चला, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.